नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि आज गोल्डन शेट परत चाललेली आहेत गावी. आणि सारखं सारखं गावी जाऊन जाऊन मध्ये कंटाळलेला तो. आणि आज परत आता त्याचं पहिल्यासारखं सुरू झालंय की नाही गावी जायला पाहिजे, गावी जायला पाहिजे. बिचारा झोपला पण नाही आहे आज दिवसभर. बिचारा जागा ड्रेस घालून आपला चला चला करत तो माझे पण ड्रेस आणून मला देत होता आणि सांगत होता की तू घाल, चल आपण जाऊया म्हणून. अक्षय तिकडे आहे. सुटी मस्त झोप पूर्ण करून छान अगदी बसली आहे पाठीमागे. ती म्हणजे ना ह्यांच्या सगळ्यात स्वीटी खूप जास्त गुणी आहे. म्हणजे म्हणजे खूप म्हणजे कसं ती ऐकून ऐकते पण आणि व्यवस्थित राहणार.
सगळं तिला कळतं.
गोल्डन सारखं नाही आहे. गोल्डनची आम्ही काळजी करायची, स्वीटीचं तसं नाही. स्वीटी स्वतःची काळजी स्वतः घेते. आणि त्या दिवशीचं काय करतोय त्या दिवशीचं सांग.
काय नाही,
त्या दिवशी ना स्वीटी तू तू पाणी घालायला गेलेला असं आणि स्वीटी आलेली ती.
ऊन भरपूर होतं.
हा
सांगत होती उन्हात नको, घरी चल मला.
हा तिला लई कळतं ते.
तिला कळतं हो.
पाणी घालायला गेले होते आणि त्यावेळी भरपूर ऊन होतं. आम्ही सगळेजण घरात होतो आणि गोल्डन काय गेला नव्हता कारण की ऊनच भरपूर होतं, त्याच्यामुळे हा नाही गेला. मग स्वीटी ना यांच्या मागून धावत गेली होती, मी पण बघितलं होतं, धावत गेली होती. आणि मग तिथे जाऊन अगदी म्याव म्याव करत सांगते ना की चल घरात चल म्हणून. आणि ज्यावेळी बोलले ना की चल म्हणून, तर ती सर्व घरी वाटायला लागली. म्हणजे तिला इतकं कळतं. आणि काय सांगायचं असेल तर ती बरोबर जवळ येऊन अगदी सांगणार. तू काय चाललंय? हा अगदी लहानच आहे ना, घरात सगळ्यात लहान बाळ हेच आहे. म्हणून हे असं कार्टून ऐकायचं नाही कधी, आपल्या मनासारखं करायचं. आता बाहेर लक्ष तिकडेच आहे, कधी एकदा पोचतोय घरी आणि कधी एकदा इकडे सगळीकडे फिरतोय. पाठी बसली कशी शिडू बसली अगदी आरामात या कार्टून इकडे नुसतं लक्ष पुढे. ये ये ये
तिकडे गेले.
घरात गेले वाटत.
तू उचलणारच ना, तू उचलणारच ना. ये बघ, ये घे ये घे ये घे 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 बाबू रे बाबू. तर प्लास्टिक ओढचा नाही, या उचलूचा. ये ये बघ, उचल दिसत फक्त.
डोक्या घाल उतून,
धर धर, हे बघ, धर.
डोक्या घाल उतून.
पाठीवर ठेवतलंय तुझं आता.
तुका आधी उचलात काय बघ.
मान घालून.
बघ सगळे घरातच आहे बघ.
अरे गावात
आकडे आकडे पुढं कर.
त्याला पाय ह्या कर.
त्या बाई ब वाघेली वाघेनेली.
त्यामुळे त्याका वाटलं काय झालं.
तेका वाटला काय करतस.
हे बघ सुट्टी.
ए.
हे प्लॅस्टिक नाही काढू, उचलायचं तर नाही कार्टून.
घाल डोक्यात.
घाल तोंड, घाल तोंड घाल त्याच्यात, असं असं घाल, असं काय
तेका तसा नाही, तसा वडीत
नको तर काहीतरी हे करशील. गप्प. चंपेचे घालूया, चंपेचे घालू.
टकला घाल मुतून.
चंपे घाबरतात. ए ही बघ, गाडी गाडी करत नेलं असतं. ही बघ, ही बघ अशी,
बाहेर त्याच्यात घाल जा, टाकला घाल, टाकला घाल.
ही बघ अशी गाडी गाडी करत. त्याका त्या प्लॅस्टिकच ओढूचा फक्त.
अरे.
खंय ठेवतो हा? ये ये ये, काय नाही, ये ये. आवाज तो बघता बघत.
एवढी हवा कशी आता?
स्वीटी पण येईल बघू. स्वीटी काय आलं
काय झालं? सो मी म्हटलं सुकाट घाल.
नाही? हा स्वीटी बघू गेला बघ काय झालं. स्वीटू
आपला ना.
ये, गोल्डन ये, काय नाही करत, ये ये. ही बघ स्वीटी आली. आता कसं जाशील तू? एखाद्या ना उलट्या बघ, मोठे निरीक्षक गेले आता.
डिटेक्टिव्ह डिटेक्टिव्ह.
का असं काय घाबरतो? काय नाही आता. काळा दिसला वाटतं म्हणून घाबरत. ह्यो कशाक लपलो अगडे?
ते उठ, बारी बारी मला.
काय नाही करता, ये गोल्डी, ये ये ये.
बारी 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 म्हणते.
आता लय उडता.
हम्म.
तुझ्यासाठीच तर झाला. तुलाही पाणी पिऊ घेतो ना.
हम्म. किंवा खोरा घेऊन टाका बाजू गोडू.
झालं पिऊ.
बस झालं. पोटाखाली माती बुडली बघ बस, चल बाजू मग.
चला कडे रो. हय खंयतरी पिचकारी तकडे गेली ती. सुटी ए सुटू
आणि काय दुसऱ्या दगड कुठलो लपडं करून ठेवलं मग.
बबली.
आता काय ठेवता गं?
गोल्डन काय काम का छोटी मोठी तुला आधी नेते तर होयच राव. हा माझी साहेबीन बघा. पाय आमचे चिखलात पाण्यात खंय जाता न्ही तशे आम्ही येणार. बबली हिराई नाही, नुसती पांढरी पांढरी दिसते.
उन्हात बसलो स्वीटी. ए आता नाही पाणी तिकडे. फिरन फिरन आणि पाणी पित जा. तुझ्या पाय पॅन्टवर उडता पाणी द्यायचा. स्वीटी ए इथे स्वच्छ झाला तर काल माती काळा वेळा लावलेलं. पडन बघ शिक त्याच्याकडून.
एवढा प्रेम मला काम करून दमलो कळलं तुका. थांब, काय नाव होता
हा खांद्यावर बसत असताना तकडे आवाज येलो ना उचल. अवली हो बबली काय अगदी रवली स्वीटू. गोल्डन गेली पुढे पुढे. चंप्याचा आवाज करता ऊ आणि फू. वायू टाकता त्याचा आवाज येता घाबरता. नक्का कसली खूप असली ना.
तर का माती या करून जाऊ त्या आधी रेती.
बबली
चल
चला मी तुमची वाट बघतो.
तर का वाय जरा चालून येऊ का जराशी? आई थांब.
किती माझो बाबलो शूर.
गो बाय आमच्याकडे येऊ नको. या आमच्याकडे येऊ नको.
गोल्डन.
गोल्डन इकडे इकडे इकडे. अरे तुझ्याकडे येली ती हे. आता काय पाटणं धावा. चंपे धाव, चंपे धाव.
मी माझ्या अंगावर धर, धर, धर. गोल्डन धर. बघूया हिम्मत असेल तर जा. मी पुढे जाते म्हणून आपण
रे, काय उपयोग नाही त्याचा.
काय उपयोग?